येथील ए सी पाटील कॉलेजमध्ये रविवारी लेख माहेरचा कट्टाच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांसाठी हिरकणी पुरस्कार आयोजित करण्यात आला होता पुरस्कार घेणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्याने पुरस्कार सोहळा हा दोन सत्रात आयोजित करण्यात आला होता यावेळी पत्रकारांनाही समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं सामाजिक राजकीय शैक्षणिक आरोग्य प्रशासन मनोरंजन अशा विविध क्षेत्रातील तब्बल दोनशे महिलांना हिरकणी पुरस्कार भी पुरस्कार देण्यात आला देण्यासाठी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर देखील उपस्थित होते विविध क्षेत्रात अनेक महिला समाज उपयोगी कामगिरी करत असतात त्यांच्या कामाची दखल घेतली जात नसल्याने त्यांनाही व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी लेख माहेरचा कट्टाच्या वतीने हिरकणी पुरस्कार आयोजित करण्यात आलं असल्याचं लेख माहेरचा कट्टाच्या संस्थापिका सारिका ढाणे यांनी बोलताना सांगितलंय तर इतर मान्यवरांनी देखील आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल कार्यक्रमाचं आयोजन आणि नेमकं ने विशेष लेख माहेरचा कट्टा आयोजित वर्ल्ड जो प्र आयोजित आजचा हिरकणी पुरस्कार सोहळा जो आहे हा अत्यंत दिमागदार खूप सुंदर सगळे अरेंजमेंट सारिका मॅडम आहेत आणि सारिका मॅडमची पूर्ण टीम यांनी खूप खूप अतिशय सुंदर पद्धतीनं हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे खूप इन्स्पायरिंग आहे जे खूप छोट्या स्मॉल स्केलवरून ज्यांनी त्यांचे बिझनेस जे आहेत ते काही सी आरवरती केलेले आहेत अशा काही महिला आहेत ज्यांनी समाजामध्ये खूप चांगलं योगदान दिलेलं आहे अशा काही महिला आहेत आपले पत्रकार बांधव इथे आलेले आहेत तर हा प्रोग्राम सारे का मॅडम तुम्ही ऑर्गनाईज केलात आम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट केलं त्याच्याबद्दल खूप मनापासून आभार आणि ह्याच्यासाठी स्पॉन्सर जे आहेत हे अरुण चव्हाण सर आज आपल्याबरोबर आहेत आणि वर्ल्ड ग्रो प्रायव्हेट लिमिटेड ही त्यांची लँड डिलिंग संदर्भातली जी कंपनी आहे त्यांच्यामुळं या सगळ्या गोष्टीला पण खूप मोठा हातभार लागला आणि त्याबद्दल त्यांचे पण खूप सारे आभार सारिका मॅडम आणि सर तुमच्याकडून म्हणजे असेच प्रोग्राम पर आणखी वारंवार होत राहावे ज्याच्यातून समाजामध्ये जे चांगले काम करणारे लोक आहेत त्यांना त्यातून प्रोत्साहन मिळावं थँक्यू थँक्यू व्हेरी मच सारिका मॅडम आज काय सांगाल आपल्या कार्यक्रमाचं निमित्त आयोजन का नेमकं कशासाठी करण्यात आलं सर निमित्त हेच होतं की स्त्रिया म्हणजे असं वाटतं की घरात फक्त घरकाम करणे आणि मुलं सांभाळणे ही जबाबदारी असते पण आपल्या बऱ्याच म्हणजे अशा महिला आहेत की ज्या ज्यांच्यामुळे घरं चालतात अशा महिलांसाठी कुठेतरी एखादं व्यासपीठ मिळावं की जेणेकरून त्यांना त्याच म्हणजे पोच पावती मिळावं की त्या काय करताय घरासाठी आणि त्यांच्या घरच्यांना पण त्याची हो। जाणीव याच्यासाठी मी हा पुरस्कार सोहळा ठेवला प्लस अरुण सरांचा पण खूप मोठा सपोर्ट मिळाला विकास सरांमुळे झाले आणि आज सचिन सर पण आमच्या सोबत आहेत तर त्यांचं पण खूप खूप धन्यवाद अलग अलग क्षेत्रांमध्ये अलग अलग त्यांनी प्लॅटफॉर्म तयार केले आणि एक बिझनेस कसा करावा एक झिरो पासून आज सी आर पर्यंत गेलेल्या त्या बहिणीला एक अवॉर्ड देणं आम्हाला एक मायाचा कट्टा याच्या माध्यमातून वर्ल्ड गुरु रियालिटी त्यांना सपोर्ट करते की असच काम हे लोक करत राहावं आणि आम्ही त्यांना सपोर्ट करतो नमस्कार मी सचिन दानवे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या लेडीजला एकत्र आणणं तुम्हाला रिस्पेक्ट देणं देण कट्टा आहे ते करून दाखवतात आणि आहे त्यांच्या टीमने केलेलं आहे कारण की आयुष्यामध्ये ना सगळ्या लेडीजच्या आयुष्यामध्ये खूप गोष्टी घटना असतात त्यांना त्यांच्या लाईफमध्ये कोणी अप्रिशिएशन करत नाही रिस्पेक्ट नावाचं एक आज आपल्याला इथे आपल्याचं मत आणि तिथे येऊन मी फक्त जस्ट ॲज एक अटेंड करतोय इव्हेंट आणि ह्यांना हौसला देतोय आणि थँक्यू सो मच सारिका मला बोलायला बघा अँड थँक्यू हिरकणी अवॉर्ड सोळा इथे आयोजित होत आहे आणि मला बोलायला बद्दल थँक्यू आणि हा लास्ट वीकला माझी एक फिल्म रिलीज झालेली आहे ऊथ नावाची ऊथ यू यू टी ऊथ नावाची चित्रपट पूर्ण महाराष्ट्रामध्ये थँक्यू सो मच थँक्यू